नाही नाही किती दिवस आधी
या सरोजिनी पाटील.
हा हा. काय डॉक्टर? नाही, नंतर पेशंट आहे. तुम्ही आहेत ना?
हो हो.
काय परिस्थिती आहे?
बरी आहे आता, अगोदरपेक्षा बरी आहे, पण आणखी आहेच आहे.
तुम्ही या पुढे या.
किडनीवर, लिव्हरवर सूज होती. बाकी ट्रीटमेंट.
किती फरक पडला?
जा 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 तुम्ही.
किती? हां, पाण्यामुळे त्याला त्रास होतो ना.
त्रास होत होता. हा.
पाणी तरी घ्यायला पाहिजे. ज्यूस वगैरे द्यायला पाहिजे. काय झालं? तुम्ही ना हे ना
हो, बालाजी.
ते बालाजी घेऊन टाकलो आम्ही कमी झालं ना. कमी होतं ना.
काढायच्या आधीच
किती नियोजन किती?
कमी झाला.
त्याच्यावर तुमच्याकडे उपचार होता आता व्यवस्थित होता.
हम्म. एवढं कवर झालं का दोन आणि तीन महिना पाच सहा महिन्याचा गॅप पडला. तीन महिन्यात पुन्हा हां. सामान किती दिवस भरत होता? हम्म. हम्म. डबल वाटतं. कॉमन होतं चांगलं चांगलं. गुलाब हा. अजून उपयोग अडगेवर वस्तू बाजूने. पाणी पित नाही ना, पाणी पिलं तर काय होतं? पाणी तर घ्यायलाच पाहिजे. एखादा अर्धा पाच दिवस
जी।
दिवसभर लोक झोपले आराम होत नाही.
जेवण करून घेऊ, कोई दिक्कत नाही. लगेच आता नाही, कसं काय जेवण करून घेऊ, काही दिक्कत नाही.
हम्म.
लगेच आता नाही, कसं काय
हो बाय.
पाणी वगैरे दिलं नाही. पाणी
हम्म.
किती
बाहेर घ्यायची.
बाहेर बाहेर. सर्वांना जय शिवराय. आपण बघू शकतोय नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आलेले आहेत. आपण
दादा दोन मिनिटं.
त्यांना आवाज
ठीक आहे, चालेल, करून घेतो.
ते मीडियावाले आले
करून घेतो. चला यार.
सर का उघडले गेले. थांबा थांबा,
बरं चल.
एक मिनिट एक मिनिट, बाईट घ्या
खाली घ्या ना, खाली घ्या, खाली घ्या.
सरकार ना, चला ना तुम्ही.
चला चला पुढे चला.
तुम्ही चला ना पुढं.
सरपंच
खाली खाली मध्ये घेऊ ना पार्किंग मध्ये.
हो, दोन मिनिटं, दोन मिनिटं दादा.
जाऊ देऊ.
जाऊ दे, जाऊ दे.
तर अहिल्यानगर अहमदनगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेऊयात.
मोबाईल सायलेंट करा, जे आज जाणार ते.
पाणी घ्या, पाणी बॉटल सरपंच आहे कोणी? नाही नाही, आता
तिकडून जाऊ दे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
या.
खाली बसतो.
दादा बसा.
नाही नाही नाही.
एकूण बसा.
हो, बसा ना तिकडून, बसा.
नाही, पाणी नाही.
नाही?
मोबाईल आपला.
बस.
बाईट होईल ना?
वाईट
हो.
हे रूम द्या. खाली तिथं खाली बसणार डॉक्टर
व्यवस्थित बस ना, खाली ठेव.
त्याला बसायला चान्स द्या थोडंसं. ओके.
सर, आपण जरांगे पाटील यांची भेट घेतली.
बरोबर ना?
आज जरांगे पाटील यांची भेट घेतली, आपण तब्येतीची विचारपूस केली, काय चर्चा झाली?
सगळ्यात महत्त्वाचं, जरांगे पाटलांनी जो आत्तापर्यंत समाजाचा लढा उभा केलेला आहे आणि तो लढा उभा करीत असताना स्वतःच्या जीवाची कुठली पर्वा न करता, म्हणजे आज मी डॉक्टरांशी चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं, ज्यावेळेस त्यांनी या संघर्षाला सुरुवात केली त्यावेळेस त्यांचं वजन एक्कावन्न किलो होतं. नंतर मधल्या उपोषणामध्ये काहीतरी त्यांचं बेचाळीस किलो वजन झालं आणि आज छत्तीस किलो वजन झालेलं आहे. मी तर या आपल्याद्वारे विनंती करतो, त्यांच्या ज्या मूळ मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर त्यावर तोडगा निघाला पाहिजे. कारण हे किती दिवस भिजत घोंगडे ठेवणार आहोत आपण, हे तोडगा करणं गरजेचं आहे. कारण शेवट समाजासाठी लढणारा माणूस, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आज आपण सर्वजण त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी सर्व त्यांना करावं लागतं. ज्या व्यातना जो त्याग आहे तो त्यांना करावा लागतो. इथं राज्यातील सर्व प्रमुख नेते मंडळी असू, सन्माननीय मुख्यमंत्री असू किंवा अनेक त्या संबंधित विभागाचे मंत्री महोदय असू, त्यांना सांगतो की लवकरात लवकर जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा विचार करून लवकरात लवकर तोडगाच निघाला पाहिजे ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
जरांगे पाटलांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत त्यांनी उपोषण सोडलं. आज उदय सामंत आले होते, संदीपान भुमरे होते, संजय शिरसाट होते आणि प्रक्रिया चालू आहे. सगळ्या स्वराज्याची व्याख्या आहे की जरांगे पाटलांनी सरकारकडे मागणी केली, त्याबद्दल काम चालू आहे असं म्हणतात. परंतु जरांगे पाटलांचं नेहमी असं होतं की मागण्या पूर्ण होत नाहीत आणि पुन्हा उपोषणाला बसावं लागतं.
काय असतं, कागदोपत्री ह्या सगळ्या गोष्टींची पळवाटा सांगण्यापेक्षा आता लवकरात लवकर तोडगा
काय?
दादा, लोकसभेमध्ये तुम्ही आता जाणार आहात. महाराष्ट्रातले विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटात फक्त श्रीनिवास पाटीलच आरक्षणावर लोकसभेत बोलले होते. आता तुम्ही खासदार म्हणून प्रतिनिधित्व करणार आहात. लोकसभेमध्ये तुम्ही हा प्रश्न लावून धरणार का दादा आरक्षणाचा?
बोलावंच लागेल ना. मी ज्यावेळेस आमदार म्हणून होतो त्यावेळेस पहिलं आंदोलन आम्ही काही दहा बारा आमदारांनी केलं, त्यामध्ये एक उपोषण केलं होतं. नंतर राजभवनामध्ये राज्यपालाला भेटलो आणि या राज्याच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत मंत्रालयाला कधी टाळा ठोकला नाही, तो टाळासुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठोकला होता. पण आज या सर्व माझे पाटील कशी ही लढाई लवकरात लवकर जिंकतील यासाठी मी निश्चित केंद्रात सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
सत्तावीस जूनपासून विधानसभेचं अधिवेशन पावसाळी चालू होत आहे. विशेष चर्चा असं काही स्पेशल सत्र बोलवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का महाराष्ट्र विधानसभेमध्ये?
शेवट त्या अधिवेशनाच्या बाबतीत आता मी त्या सदनाचा सन्माननीय सदस्य नसल्यामुळे तरी पण मी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदयांना पत्रव्यवहार करून विशेष अधिवेशन बोलवण्याच्या संबंधित त्या ठिकाणी विनंती करणार आहे.
सर, आज पाटील साहेबांशी तुम्ही आता बोललात, काही सूचना केल्यात त्यांनी, काही तुमच्याशी चर्चा झाली आहे सर?
सर्वात महत्त्वाची मला ही काळजी वाटते त्यांच्या तब्येतीची. म्हणजे खरंच आपण इतिहासामध्ये राष्ट्रपुरुष पाहिला, त्यागी पुरुषांचा आपण इतिहास पाहिला, पण आज एका त्यागी माणसाशी आज मी चर्चा के केल्यानंतर मला सुद्धा काही वेळ जरा थोडं गैरवरून आले की समाजासाठी किती त्याग करावा याची आपण मूल्यमापन करू शकत नाही. त्यामुळं मला सुद्धा मी डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर की निश्चित डॉक्टरांना सांगितलं आणि त्यांच्या काही सहकार्यांना सांगितलं की त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे.
सर, एक महत्त्वाचा विषय, लोकसभेला जसे बजरंग बाप्पा बीडमधून निवडून आले, त्यांनी मान्य केले की मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील यांचा प्रभाव त्या मतदारसंघात होता आणि त्यांना फायदा झाला. तुमच्या मतदारसंघात तुम्हाला जरांगे पाटलाचा किती फायदा झाला?
माझ्या मतदारसंघात सुद्धा फायदा झाला, पण माझ्या मतदारसंघामध्ये एक संमिश्र परिस्थिती होती, पण निश्चित त्याचासुद्धा मला जरांगे पाटील आणि ते आमच्या सर्व टीम असो, आमचा रामेश्वर माझ्या जवळच बसलेले आमचे सरपंच, आमचा आबी आहे, आमचे गोरख दळवी आहे, अनेक आमचे दांडगे आपलं दांगट म्हणून त्या ठिकाणी भाऊसाहेब आहे, आमची सर्व सर्व सहकारी, निश्चित त्यांचा मला फायदा झाला. सर्वच आमचा आढाव म्हणून त्या ठिकाणी मदन आढाव अशा अनेक सहकार्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये काम केले.
ठीक आहे, Okay, thank you, धन्यवाद
Thank you.
Thank you दादा.
सर.